Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sabotage. Sabotagचा मराठीत अर्थ घातपात करणे, सुरुंग लावणे, एखादी गोष्ट यशस्वी होऊ न देणे, मोडता घालणे किंवा तडीस जाऊ न देणे होत आहे. Sabotagela आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The rebels had tried to sabotage the oil pipeline. दुसरा वाक्य आहे, Was the fire an accident or sabotage? तिसरा वाक्य आहे, They had tried to sabotage our plans. चौथा वाक्य आहे, Police ruled out the possibility of sabotage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.